मला राजकारणामध्ये दोन हजार नऊ मध्ये मी पाऊल ठेवल्यानंतर इतकं मुंडे साहेबांचा वारसा जोरात मिळाला की पाऊल ठेवल्या ठेवल्या संघर्षाला सुरुवात झाली. त्यामुळे राजकारणात मला असं कधी लोकल राहताच आलं नाही. एका गावाचं, एका तालुक्याचं, एका जिल्ह्याचं म्हणून सारखं साहेबांनी मला पळवायचं, जा पुण्याला जा, जा नाशिकला जा, जा बुलढाण्याला जा, सगळ्या राज्यभर फिरायचे. आणि मुंडे साहेब आल्यानंतर निवडून मंत्री झाले तेव्हा म्हणलं, बाबा आता मला रजा द्या, आता मला घरी बसायचं, मला कंटाळा आला, लेकराबरोबर राहू द्या, एवढंसं दीड वर्षाचं लेकरं सोडून मी तुमच्या कामाला लागले. मला बाबांना माझं लेकरू म्हणायचं, मम्मी बाबांकडे जा, बाबा एकटे आहेत. दोन हजार नऊ मध्ये एकटे असणारे बाबा दोन हजार चौदा मध्ये अख्ख्या राज्याची फौज ज्यांना पराभूत करण्यासाठी इथं जमा झाली होती ते बाबा यमराजासमोर पराभूत झाले. तुमच्या सगळ्याच्या कितीही प्रार्थना तुम्ही केल्या असत्या पण त्यांनी संधी दिली नाही. पण तुम्ही जेवढं प्रेम दिलं ते प्रेम मला वाटतं काहीतरी मागच्या जन्मीचं माझं पुण्य आहे की गोपीनाथ मुंडेच्या पोटी मी जन्म घेतला, बीड जिल्ह्याच्या मातीत मी जन्म घेतला आणि एका गरीब वंचित जातीत मी जन्म घेतला.